कवितेचं नाव आहे कविता म्हणजे. वास्तववादी कविता स्वप्नाळ कवीला आळणी वाटायची. वास्तववादी कविता स्वप्नाळ कवीला आळणी वाटायची. मुक्त छंदातली कविता गेय कवितेला चाळणी वाटायची. कुणी म्हणायचं कवितेत यमक आलं पाहिजे. कुणी म्हणायचं कवितेत यमक आलं पाहिजे. र ला र, ट ला ट जोडून गाणं वाजलं पाहिजे. कोणी म्हणायचं कवितेत यमक आलं पाहिजे. र ला र, ट ला ट जोडून गाणं वाजलं पाहिजे. कोणी म्हणायचं कवितेत सौंदर्य आलं पाहिजे. कोणी म्हणायचं कवितेत सौंदर्य आलं पाहिजे. तो बिचारा कवी नसायचा, तो बिचारा सौंदर्यशास्त्राचा अभ्यासक असायचा. वादावादी व्हायची, चराट लांबवत बसायची. वादावादी व्हायची, चराट लांबवत बसायची. कुणी वात्रटिकेला हसायचे, जिज्ञासू विना फसायचे. कुणी वात्रटिकेला हसायचे, जिज्ञासू विना फसायचे. नंतर त्याला कळायचं, कवितेच्या लांबीपेक्षा त्याची खोली खूप महत्वाची असते. कवितेच्या लांबीपेक्षा त्याची खोली खूप महत्वाची असते. इथे यायचे चर्चेसाठी, इथे यायचे चर्चेसाठी चार पगडीतली चार पागोट्यातली. इथे यायचे चर्चेसाठी चार पगडीतली चार पागोट्यातली विद्वान पंडित असल्याचा आव मात्र आणायची. स्वतःला केशवसुत काय पण कालिदास म्हणायची, कालिदास म्हणायची. धन्यवाद.